श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळी स्वामी समर्थ महाराज आपल्या या पृथ्वीवर अवतरले तेव्हाचे काही खास अनुभव जे आहेत ते मी या व्हिडिओमधून आज तुमच्यासमोर आणणार आहे, ज्यामध्ये प्रत्येकाला त्याचे काही खास अनुभव आलेले आहेत त्या गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. गुराखी मुलाचं पुण्य फळा आलं. ब्राह्ममुहूर्त होता. सूर्यनारायणाला आज उगवण्याची लगबग होती. आज काहीतरी विशेष घडणार होतं. हिमालयातल्या अखंड बर्फवर्षावात योगीराज प्रसन्न चित्तानं एका शिळेवर शांत बसले होते. नजर भूमध्यात जणू केंद्रित झालेली होती. सूर्याची पहिली किरण पहाट ओलांडून योगीराजाच्या पायावर झेपावली. किरणांचा वर्षाव होऊ लागला. पायावरील किरणांच्या उबदारपणामुळे योगीराजांनी आपले अर्धोन्मिलित नेत्र उघडले. एक कृपाकटाक्ष सूर्यनारायणाकडेही टाकला आणि आज योगीराज स्वतःच निर्मिलेल्या अवनीवर बसून ब्रह्मांडाचं अवलोकन करत होते. सूर्यनारायण धन्य झाले आणि या परमात्म्याच्या दर्शनानं हर्षभरित होऊन संबंध हिमालयाचा परिसर आपल्या तेजपूंज किरणांनी सोनेरी करून टाकला. सर्वत्र नारिंगी आणि पिवळसर सूर्यप्रभा फाकली. सुवर्ण सिंहासनावर विश्वसम्राट योगीराज होते. साधारण दोन तीन तास हा खेळ चालला होता. सकाळच्या दुसऱ्या प्रहराची सुरुवात झाली. योगीराज उठून उभे राहिले आणि झपाझप पावलं टाकत हिमालयाच्या दुर्गम पर्वतरांग उतरू लागले. योगीराज जसजसे पुढे जाऊ लागले तसतसे वाटेतील गवत, तरु, लता, वृक्ष, वेली, झाडं आणि पानं देखील त्यांच्या चरणस्पर्शासाठी लवू लागली आणि मग झुकू देखील लागली. जणू काही दुतर्फा असलेल्या झाडांची योगीराजांचे प्रथम चरणस्पर्श करण्यासाठी एकमेकांमध्ये अहमिकाच लागली होती. वाटेतील खडक दगड देखील योगीराजांच्या पावन स्पर्शानं आपला स्वभाव विसरून मृदू झाले. त्यांच्या पावलांना अलगद झेलू लागले. आता दुसरा प्रहर संपून माध्यान्ह समय झाला. योगीराज हिमालयातील एका पठारावर पोचले. एका शिळेवर थोडं विसावले आणि तिथूनच काही अंतरावर एक तिबेटियन गुराखी मुलगा आपल्या हरवलेल्या शेळ्या शोधण्यासाठी आला होता. त्याचं लक्ष या तेजपुंज महात्म्याकडे गेले. तो आपोआपच त्यांच्याकडे आकर्षित झाला. आतापर्यंत त्या गुराखी मुलानं वरच्या दुर्गम हिमालय शिखरावरून उतरून येणाऱ्या कोणाही माणसास पाहिलं नव्हतं. इतक्या दुर्गम भागातल्या गिरीशिखरांवर कडाक्याची थंडी झेलत मेंढपाळाखेरीज येणार तरी कोण आणि ही तेजस्वी उंच व्यक्ती या आधी वर चढून गेली तरी कधी? या व्यक्तीचं काम तरी काय असावं? विस्मयकारक नजरेनं तो गुराखी त्यांच्याकडे पाहू लागला. योगीराजांनी डोळे उघडून त्या गुराखी मुलाकडे पाहिलं आणि त्यांच्या नावानं तिबेटियन भाषेत हाक मारून त्या जवळ बोलावलं. तो अचंबित होऊन घाबरत घाबरत योगीराजांच्या जवळ आला. योगीराजांना नमस्कार करून हात जोडून त्यांच्यासमोर उभे राहिला. योगीराजांनी आपल्या स्नेहभरीत कृपाकार दृष्टीने त्यांच्याकडे पाहून आपला उजवा हात उंचावून आशीर्वाद दिला आणि त्याचं अनंत जन्मीचं पुण्य फळास आल्याचं त्याच्या ध्यानीमनीही नव्हतं.
योगीराजांनी त्या मुलाला विचारलं, माझी तृष्णा शांत करण्यासाठी दूध मिळेल का? मुलानं सांगितलं, माझ्या दोन शेळ्या चरायला गेलेल्या होत्या, त्या त्या डोंगरात हरवल्या आहेत. गेले दोन दिवस मी त्यांचा शोध घेत इथवर पोचलो. माझ्या दोन शेळ्या जर माझ्याकडे असत्या तर नक्कीच मी तुम्हाला दूध देऊ शकलो असतो. आणि एवढ्यात काय झाला हा चमत्कार, तर पुढच्या दोन तीन मिनिटात दोन्ही शेळ्या बागडत येऊन योगीराजांच्या समोर उभ्या राहिल्या आणि त्यांच्या चेहऱ्याकडे पाहू लागल्या. शेळ्याने योगीराजांकडे गुराखी मुलगा अचंबित होऊन पाहतच राहिला. आजच दिसलेले योगीराज आपल्या हरवलेल्या दोन्ही शेळ्या, योगीराजांचे शीळ आणि अचानक पळत पळत आलेले शेळ्या, हा काय चमत्कार म्हणायचा. तो पूर्णतः बावचळून गेला. त्यानं परत योगीराजांना प्रणिपात केला. घाईघाईनं त्यानं झाडांच्या पानाचा द्रोण केला. द्रोण भरून शेळीचं दूध काढलं आणि भक्तियुक्त अंतःकरणानं योगीराजांना ते अर्पण केलं आणि पुन्हा हात जोडून तो नम्रपणे उभा राहिला. ज्यानं सर्व विश्व आणि सृष्टी निर्माण केली त्या ब्रह्मांडाच्या अधिपतीची तृष्णा शांत करण्याचं परमभाग्य त्या मुलास लाभलं. खरं तर क्षुधा तृष्णेच्या पलीकडे असलेल्या त्या ब्रह्मांड नायकाला दुधाची खरंच तर काही जरुरी होती का? परंतु मानवी देह धारण केलेल्या त्या परब्रह्मानं त्या छोट्या मुलावर कृपा करण्यासाठी निमित्त म्हणून दूध मागितलं आणि आपली तृष्णा शांत केली. त्या गुराखी मुलाचं अनंत जन्माचं पुण्य फळास आलं होतं आणि त्या बापड्या निरागस मुलाच्या ते गावीही नव्हतं. आणि अशा तऱ्हेने पृथ्वी तलावरील पहिला जीव योगीराजांच्या दर्शनानं आणि अगम्य लीलेनं भरून पावला. योगीराजांच्या आशीर्वादानं आज तो कृतार्थ झाला होता. त्रस्त जीवांचे शांतवन करण्यानिमित्त सहज घडले. कृतार्थ करण्या जीवसृष्टीला योगीराज या पृथ्वी तलावावर अवतरले होते. बघा, अशा पद्धतीनं म्हणजे ज्यावेळी स्वामी समर्थ महाराज प्रथम पृथ्वीवर अवतरले त्यावेळी प्रथम जो जीव होता तो हा गुराखी मुलगा होता, ज्याला या परब्रह्माचं दर्शन घडलेलं आहे. खरं तर बघा, परब्रह्माला अशा कोणत्याही गोष्टीची गरज नसते, पण एका त्या निरागस मुलाला त्याचं म्हणजे कृपा त्याच्यावर करण्यासाठी परब्रह्माने काय केलेली आहे, एक त्याच्यावर म्हणजे कृपादृष्टीच टाकलेली आहे आणि सर्व त्याचं आयुष्य संपूर्णपणे बदलून टाकलेलं आहे. जसं तुम्हा आम्हा सर्वांचं आयुष्य स्वामी समर्थ महाराज अगदी आतुरतेने बदलण्याचा प्रयत्न करत असतात, पण आपल्यातून म्हणजे आपल्याकडूनच काही ना काहीतरी भक्ती कमी पडते आणि आपण मग अशा गोष्टींना मुकतो. त्यामुळे आजपासून आपण नक्की ठरवूया की आपल्याकडून स्वामी समर्थांचं जे नामस्मरण असणार आहे ते अखंड आपल्या श्वासाबरोबर चालू राहणार आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.